जामीया आय टी आय अक्कलकुवा येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी जामीया आय टी आय अक्कलकुवा येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्यात आला आहे. या प्रसंगी जामिया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे योगाचार्य जुनेद काजी सर यांनी योगासनाचे महत्त्व सांगून सर्व उपस्थित विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांना योगाचे अभ्यास करून दाखवले. या कार्यक्रमात जामिया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे प्राचार्य सय्यद कमालुद्दीन सर, जामिया औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अकबर पटेल सर, उपप्राचार्य इलियास पटेल सर व सर्व निदेशक व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. Aamcha Maharashtra न्यूजसाठी इलियास शेख, अक्कलकुवा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवरती पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.